Hey guys, good morning. तर आजचे काही पार्सल आहेत माझे. आज दोनच पार्सल मी डिस्पॅच करणार आहे, because of काही आहे नथच्या वगैरे ऑर्डर, पण त्या काय अजून प्रिपेअर झाल्या नाही. आणि एक सेट आहे चंद्राचा, पण तो थोडासा मोठा आहे, त्याच्यामुळे त्याला पण वेळ लागला, तो पण कंप्लीट नाही झाला. आणि एक पारिजातकाचा सेट आहे, बट त्याचे व्हिडिओ मला शूट करायचे अजून आणि त्याच्यानंतरच मला ते डिस्पॅच करता येईल. आणि समोरच्या कस्टमरला पण त्यांची काही घाई नाही एवढी की लगेचच हवं आहे. सो म्हटलं मग ते आज नको डिस्पॅच करायला, उद्या किंवा परवा करता येईल, कारण की त्याचं व्यवस्थित व्हिडिओ वगैरे शूट करावं लागेल. कारण मी प्रत्येक ज्वेलरीचे व्हिडिओ शूट वगैरे करून ठेवते. एवढं मला पोस्ट करता येत नाही, पण जेवढं पॉसिबल आहे तेवढं नक्कीच मी पोस्ट करते. तर हे एक चंद्रा मंगळसूत्र आहे, ते बुलढाण्याची ऑर्डर आहे. आणि एक मोरपंख सेट आहे, ह्या पुण्याचीच ऑर्डर आहे, पुरंदरमधली. सो मोरपंखामध्ये त्यांनी छान असं मंगळसूत्र, इयरिंग्स आणि चकोर ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहेत त्यांच्या. हा चकोर आहे. सो ह्या सेटवरती छान असे झुमक्याचे इयरिंग्स त्यांनी मागितलेले आहेत. त्याच्यासोबत त्याची मॅचिंग नथ वगैरे पण आहे. तुम्हाला साईडला मी वाटलंच तर त्याचा व्हिडिओ दाखवेल, म्हणजे तुम्हाला कळेल. सो मंगळसूत्र एक आहे चंद्राचं आणि प्लस हा मोरपंख सेट. तर हे दोन ऑर्डर त्यांना अर्जंटली हवे होत्या. सो मग मी पटकन डिस्पॅच करते आज. आणि प्लस ह्याच्यात काही मटेरियल आहे. ॲक्च्युली काय झालं, ऑनलाईन स्टुडंटची बॅच चालू आहे, तर एका स्टुडंटला थोडंसं ॲडव्हान्स शिकायचं आहे, अजून बाकीच्या पण गोष्टी शिकायच्या आहेत. सो मग मी म्हटलं की अजून त्यांना मटेरियल पाठवावं लागेल, कारण की मटेरियल आपण लिमिटेड देतो ना. सो मग त्यांना त्याच्यात अजून ॲडव्हान्स गोष्टी शिकायच्या, तर मग म्हटलं आता परत त्यांना मला मटेरियल पाठवावं लागेल. तर असा आमचा कुटाणा झालेला आहे. तसा आपला क्लास सहा दिवस असतो, तर मग अजून तीन चार दिवसात त्यांना मटेरियल पोहोचेल आणि मग त्याच्या आत्ता जो बेसिक क्लास आहे त्याच्यानंतरचा मग मटेरियल पोहोचल्यानंतर त्यांचा क्लास होईल. सो मग ते पॅक केलं मी पटकन आणि आता <laughs> चलो पटकन डिस्पॅच करते. तर कसं वाटलं आहे नक्की मला सेट, हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि बाकीच्या पण गोष्टी मी आता तुम्हाला पारिजातक वगैरे ह्या पण गोष्टी मी तुम्हाला दाखवेलच. सो चलो बाय, स्टे ट्यून. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, थोडंसं टाईम मॅनेजमेंट मला असं वाटतं की थोडंसं अजून प्रॉपर करावं लागेल, कारण की काही गोष्टी व्यवस्थित हे होत नाही मला असं वाटतं वर्कआउट. त्याच्यासाठी टाईम मॅनेजमेंट ही बेस्ट ऑप्शन आहे. सो मला असं वाटतं अजून मी टाईम मॅनेजमेंटवरती जरा थोडंसं काम करावं, कारण की येणाऱ्या मेसेजला रिप्लाय देणं, कॉलला रिप्लाय देणं आणि आत्ता तरी सगळ्या गोष्टी मीच करते. सो मग थोडंसं मला असं वाटतं की टाईम मॅनेजमेंटची गरज आहे. तर बघूयात आता त्याच्यावरती मी थोडंसं वर्क करेलच टाईम मॅनेजमेंटवरती, कारण की व्हिडिओ काढणं, पोस्ट करणं, शूट करणं ह्यालाही खूप वेळ लागतो. वाटतं तेवढं सोपं नसतं, कारण की कमेंट्स येतात भरपूर जणांच्या, पण ह्याला भरपूर वेळ लागतो.
रेकॉर्ड करणं, परत शूट करणं, ह्या सगळ्या गोष्टी, परत एडिटिंग करणं, एडिटिंग परत रात्रीचं करायचं म्हटलं की मग वेळ जातो. सो ह्याला पण वेळ जातो. तर म्हटलं चला बघूयात आता व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट करूयात. सो स्टे ट्यून.